पुण्यात गुइलेन बॅरी सिंड्रोमचे रुग्ण वाढलेत. केंद्राचं त्रिसदस्यीय पथक पुण्यात येणार आहे. Pune जिल्ह्यात सर्वाधिक गुइलेन बॅरीचे रुग्ण आहेत. गुइलेन बॅरी सिंड्रोमचा अर्थातच जीबीएसचा धोका Pune जिल्ह्यात वाढलाय. शनिवारी पुण्यात सहा नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे एकूण रुग्णसंख्या त्र्याहत्तर वर गेली आहे. शहरी भागाच्या तुलनेत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात रुग्णसंख्या वाढते. आतापर्यंत आढळून आलेल्या एकूण रुग्णांमध्ये जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील चव्वेचाळीस रुग्णांचा समावेश आहे, तर Pune शहरात अकरा आणि पिंपरी चिंचवड शहरात पंधरा रुग्णांची नोंद झाली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज Pune जिल्हाधिकाऱ्यांसह सर्वच विभागाची बैठक घेत प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. काय आहे Guillain-Barré syndrome? G B S syndrome हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा एक प्रकार आहे. यामुळे शरीरातील स्नायू कमकुवत होतात, स्नायूंची संवेदना कमी होते. सुरुवात सामान्य लक्षणांनी होते, जसं की हातांना मुंग्या येणं, अशक्तपणा जाणवणं. बहुतांश लोक या आजारातून बरे होतात. बरे होण्याचा कालावधी रुग्णाच्या प्रतिकारशक्तीवर अवलंबून असतो. या नव्या आजारानं पुण्यातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
शहरामध्ये कालपर्यंत जवळपास सदुसष्ट रुग्ण जे आहेत ते सापडलेत आणि त्यातले बारा ते चौदा रुग्ण हे नांदेड या गावातले आहेत. आणि हे सगळं का घडतंय, हा आजार का जास्त मोठ्या प्रमाणात बळावतोय, तर दूषित पाण्यामुळे हे जे आहे ते एक संशय व्यक्त केला जातोय. आणि स्वतः महानगरपालिकेचे आयुक्त काल या विहिरीला भेट देण्यासाठी आलेले होते, कारण का नांदेड गाव असेल, नांदेड सिटी असेल, किरकिटवाडी असेल किंवा आजूबाजूची काही गावं असतील, या सगळ्या गावांना जो आहे तो याच विहिरीतून पाणी पुरवठा केला जातो. आपल्यासोबत हे सगळे नांदेड गावातले ग्रामस्थ आहेत. ज्या पद्धतीने हा आजार मोठ्या प्रमाणामध्ये बळावतोय त्याचं मुख्य कारण सांगितलं जातंय कदाचित पाण्यामुळे. तुम्हाला देखील तसं वाटतंय का आणि काय उपाययोजना महापालिकेने केल्या पाहिजेत?
नक्कीच वाटतंय. पाण्या पाण्यात दुर्गंधी आणि अस्वच्छता असल्या कारणामुळे या आजाराचा बळाव होतोय हे महापालिकेने सगळ्यांना कळवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की कमीत कमी याचा अवेअरनेस तरी करावा. लोकांपर्यंत याची माहिती नाही मिळाली तर जे लोक यापासून लांब आहेत, ज्यांचा आजार त्यातून बळावतोय, त्या लोकांना तरी कमीत कमी याची माहिती व्हावी.
महापालिकेने आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना त्या त्या ठिकाणच्या विहिरीची आणि टाक्यांची पाण्याची तपासणी करायला पाहिजे. तपासणी करून अहवाल आणला पाहिजे की नक्की पाणी पिण्यायोग्य आहे का. तोपर्यंत आसपासच्या सगळ्या गावांना पर्यायी पाण्याची व्यवस्था निर्माण करून दिली पाहिजे. दुसरा विषय, अवेअरनेस कॅम्प जो काय असतो, जे प्रबोधन करायचे फलक लावायचे ते लावले पाहिजे लोकांमध्ये.
कुठंच फिल्टरेशन प्लांटचं नाहीये किंवा काय त्याच्यात ट्रीटमेंट केली जाते. खाली फक्त ब्लिचिंग पावडर टाकून तुम्ही किंवा ते क्लोरीन टाकून त्याच्यात काहीच होत नसतं.
तुम्हाला करताना त्याच्यात जर स्वच्छताच करायची असेल तर त्याला फिल्ट्रेशन प्लांट द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
व्यवस्थित सगळ्या पुरवठा जो आहे तो करण्यासाठी महापालिकेने नेमकं काय नियोजन केलं हा प्रश्न जो आहे तो सध्या पडलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
पुण्यात जीबीएसचे रुग्ण आणि परिस्थितीचा अहवाल तयार करून उपाययोजनांसाठी काम केलं जाणार असून त्यासाठी केंद्रीय पथक पाहणीसाठी येणार आहे. शहरात पसरलेल्या या दुर्मिळ आजाराच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी Pune महानगरपालिका आणि स्वयंसेवी संस्थेच्या सहभागानं शीघ्रकृती दलाची स्थापना करण्यात आली आहे. नागरिकांनी या आजाराला न घाबरता लक्षणं दिसताच संबंधितांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Jai Maharashtra.